नमस्कार, आज आपण वेन आकृती हा घटक पाहणार आहोत. वेन आकृती म्हणजे त्रिकोण, चौकोन, चौरस, आयत, वर्तुळ अशा अनेक भौमितिक आकृत्या एकमेकांना छेदतात. ह्या प्रश्न ह्या घटकात असा प्रश्न दिलेला असतो की खालील वेन आकृती पाहून खालील उदाहरणं सोडवा. मग आपण करूयात. तर त्रिकोण म्हणजे नोकरदार, चौकोन म्हणजे साक्षर आणि वर्तुळ म्हणजे पुरुष. गोल वर्तुळात नसलेल्या स्त्री स्त्रिया आहेत. आता प्रश्नांकडे जाऊयात. किती स्त्रिया साक्षर नोकरीदार आहेत? म्हणजे त्या त्रिकोणात सुद्धा येतात आणि चौकोनात सुद्धा येतात. मग असा अंक एकोणीस आहे, म्हणून उत्तर एकोणीस. दुसरा प्रश्न, किती साक्षर नोकरदार पुरुष आहेत? म्हणजे गोलात सुद्धा यायला पाहिजे, त्रिकोणात सुद्धा यायला पाहिजे आणि चौकोनात सुद्धा यायला पाहिजे. तर मग असा अंक बत्तीस आहे, त्यामुळे उत्तर बत्तीस. धन्यवाद.